चैत्र महिन्याची सुरुवात गुढीपाडव्यापासून होते. बरेच जण चैत्र महिन्यामध्ये एकाच वेळा जेवण करतात. चैत्र महिन्यामध्ये चैत्र नवरात्र असते, रामनवमी असते, हनुमान जन्मोत्सव असतो, असे बरेचसे vratvaikalya असतात. तर यासाठी बरेच जण एकाच वेळी जेवण करतात, म्हणजे दिवसा जेवण करतात आणि रात्रीचं जेवण बंद करतात. तर याचा आपल्या शरीरावर काय परिणाम होतो आणि याचे आयुर्वेदिक काय महत्त्व आहे याबद्दल मी आज व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. आयुर्वेदातील सिद्धांत रोजच्या जीवनामध्ये कसे अवलंबावे, तसेच काही आजारांवर घरगुती उपाय आणि आयुर्वेदिक उपाय काय करता येईल याबद्दल मी माझ्या चॅनलमध्ये माहिती सांगत असते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चैत्र महिना आणि एकभुक्त म्हणजे एकच वेळा जेवण करणं याचा काय संबंध आहे आणि त्याचा आपल्या शरीरावर काय परिणाम होतो? तर चैत्र महिना म्हणजे उन्हाळा सुरू झालेला असतो आणि उन्हाळ्यामध्ये आपला जो अग्नी असतो तो मंद झालेला असतो, म्हणजे आपल्याला भूक व्यवस्थित लागत नाही. आपली जी भूक असते हेमंत आणि शिशिर ऋतूच्या मानाने कमी झालेली असते. आपलं जे बल असतं ते सुद्धा थोडंसं मध्यम असतं. तर अशा वेळी आपले जो अग्नी आहे, जी आपली भूक आहे तिला सांभाळूनच आपण आपला आहार ठेवायला पाहिजे. विनाकारण भूक नसताना जेवण करणं किंवा घरामध्ये असल्यावर वारंवार जेवण करणं होतं किंवा मंचिंग चालू असतं, हे खा ते खा, त्याच्यामुळे आपला जो अग्नी असतो, आपली जी भूक असते ती अजून मंदावते. आणि आयुर्वेदामध्ये बऱ्याचशा आजारांचं मूळ कारण हे मंद अग्नी म्हणजे कमी भूक, कमी पचनशक्ती हे सांगितलं आहे. तर भूक नसताना जेवण करणं किंवा जेवण केल्यानंतर पुन्हा जेवण करणं, आधीचं जेवण पचलं नसताना जेवण करणं, आग्रहाखातर जेवण करणं किंवा पचायला जड स्निग्ध पदार्थांचं सेवन करणं, या सर्वांमुळे आपला जो अग्नी असतो, आपली जी पचनक्रिया असते ती मंदावते. आणि जर पचनक्रिया मंदावली म्हणजे मेटाबॉलिझम स्लो झालं तर त्यामुळे thyroid, diabetes, high BP, high cholesterol यासारखे लाईफस्टाईल डिसीजेस होण्याचा जास्त चान्सेस असतात. त्याच्यामुळे आपला जो अग्नी आहे, आपली जी भूक आहे तिला नेहमी तेवत ठेवलं पाहिजे. जसं की आपण जेवणाच्या आधी वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. आणि ह्या श्लोकाच्या शेवटी म्हणतो की उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म, म्हणजेच आपलं जे पोट आहे त्यामध्ये सुद्धा जो अग्नी आहे तो यज्ञासारखा आहे. जसं आपण यज्ञामध्ये आहुती देतो ते आपण थोडी थोडी देतो, जे आहुतीची सामग्री थोडी थोडी टाकत असतो, असं नाही की सामग्री टाकायचीच आहे म्हणून पूर्ण टाकून देतो, त्याच्यामुळे ते यज्ञ पेटत राहण्याऐवजी विझून जातो. आपला जो अग्नी आहे पोटातला तो सुद्धा तसाच आहे, त्याच्यामध्ये थोडं थोडं आपल्याला टाकावं लागतं की जेणेकरून तो अग्नी नेहमी तेवत राहील. जर माणूस मेला तर त्याचं शरीर थंड पडतं, तर ते का? कारण की त्याचा अग्नी विझलेला असतो आणि अग्नी विझणे म्हणजे माणसाचा मृत्यू असं समजलं जातं. तर म्हणून हा अग्नी सतत तेवत ठेवावा म्हणून थोडं थोडं आपण त्याच्यामध्ये टाकावं. आपल्या संस्कृतीमध्ये बरेचसे vratvaikalya upavas असतात आणि upavas केल्यामुळे हा जो मंद झालेला अग्नी असतो तो अजून व्यवस्थित तेवायला, अजून व्यवस्थित बनायला चांगला फायदा होतो. आणि जर आपला अग्नी कमी असेल, भूक कमी असेल, अशा मध्ये आपण खूप खातच राहिलो तर आधी सांगितलेल्याप्रमाणे लाईफस्टाईल डिसीजेस होतात. आणि आजकाल वजन वाढण्याचे इतके प्रमाण बघितले जाते की लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंतचे वजन हे अवाढव्य झाले आहे आणि ते कंट्रोल करण्याचे सुद्धा म्हणजे हाताबाहेर गेलेल्या केसेस असतात आणि पुढे चालून अशा लोकांना लाईफस्टाईल डिसीजेस होण्याचे चान्सेस देखील असतात. तर म्हणून हा जो अग्नी आहे त्यातला आपल्याला सांभाळायचा आहे. जर तुम्ही दिवसातून एक वेळा जेवण केलं तर त्यामुळे आपल्या शरीराला आरोग्य प्राप्ती होईल. तर ह्या एकभुक्त राहिल्यामुळे आपल्या शरीरातील अग्नी चांगला होतो. जर तुम्हाला वाढलेलं वजन असेल, मलावष्टंभाचा त्रास असेल, अजीर्ण होत असेल, सारखं सारखं अपचन होत असेल, उलट्या होत असतील, जुलाब होत असतील, जर तुम्हाला वारंवार सर्दी होत असेल किंवा कफाचे कुठल्याही व्याधी होत असतील तर ह्या सर्वांमध्ये एकभुक्त राहिल्याचा फायदा होतो. बरेचसे असे व्याधी आहेत की जे फक्त upavas केल्याने आपोआपच बरे होण्यास मदत होते. बरेच जण हे vratvaikalya देवाच्या आशीर्वाद प्राप्तीसाठी होईल आणि देवाचा आशीर्वाद, चांगलं आरोग्य लाभणं यापेक्षा अजून काय आशीर्वाद पाहिजे. आपलं आरोग्य चांगलं राहिलं तर आपण सर्व घेऊ शकतो, सर्व कमवू शकतो. Health is wealth. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा ह्या उन्हाळ्यामध्ये एकभुक्त राहण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त लिक्विड डाएट ठेवा, जेणेकरून डिहायड्रेशन होणार नाही आणि आपली जी पचनशक्ती आहे ती व्यवस्थित राहील. तर अशा प्रकारे हेल्दी खा, हेल्दी राहा, आयुर्वेदाला जवळ करा. Thank you.